अड्याळ येथील विदर्भ कोकण ग्रामीण बँकेत दोन महिन्यांपासून लिंक नाही. ग्राहकांची लिंक संबंधात समस्या सोडवा अशी मागणी पत्रकार संजीव भांबोरे यांनी केली आहे. दिनांक तेवीस जुलै दोन हजार चोवीस रोज मंगळवारला दुपारी अडीच वाजता विदर्भ कोकण ग्रामीण बँकेला प्रेस संपादक आणि पत्रकार सेवा संघटनेचे राज्य सरचिटणीस संजीव भांबोरे यांनी येथील बँक मॅनेजर यांच्याशी प्रत्यक्ष संपर्क करून मागील दोन महिन्यांपासून बँकेत लिंक नाही याबाबत विचारणा केली असता आर बी आय बँकेकडे तक्रार करा असे त्यांनी सांगितले. यावर तुमच्या कोणता काम आहे असे त्यांना संजीव भांबोरे यांनी म्हणाले असता त्यांनी तुम्ही वैयक्तिक तक्रार माझ्याकडे द्या असे सुद्धा त्यांनी सांगितले. ही समस्या एका विशिष्ट ग्राहकाची नसून बँकेतील सर्व खातेधारकांची आहे. त्यामुळे त्यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी संपर्क करून बँकेतील ग्राहकांची लिंक संबंधित समस्या तात्काळ सोडवावी अशी मागणी पत्रकार संजीव भांबोरे यांनी एका पत्रकाद्वारे केलेली आहे.